Miraj Pandharpur रोडवर डी मार्टजवळ पानमसाला, गुटखा आणि सुगंधित तंबाखूची वाहतूक मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून पकडण्यात आली आहे. सदर मार्गावर अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला. मंगळवारी रात्रीच्या दरम्यान एका चारचाकीतून ही अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कारचा चालक पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती भरून घेऊन जाताना दिसला. संशय आल्याने त्या कारचा पाठलाग करून कार अडवून त्या कारची तपासणी केली असता कारच्या पाठीमागील हौदात आणि डिक्कीत ठेवलेल्या एकूण लहान मोठ्या 25 पोत्यांमध्ये प्रतिबंधित पान मसाला, गुटखा, सुगंधित तंबाखू असा एकूण 95,000 रुपये किमतीचा माल पकडला. तर त्याच्या वाहतुकीसाठी वापरलेली Maruti Suzuki car number MH 03 BE 9668 असा एकूण 4,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदरचा मुद्देमाल घेऊन जाणारा कार चालक संभाजी मोहन दोडके, वय 43 वर्ष, राहणार चिंचणी वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली याला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, police head constable Nilesh Kadam, Zakir Hussain Kazi, Prithvi Kamble, Rajesh Gawali, Swapnil Naikode, Deepak Parit यांनी केली आहे.